कुकर लावून घेतलाय आणि मुलांसाठी मी बनवते शिरा. मला ओटा साफ करून घ्यायचा आहे. खरं टाकीतलं पाणी सगळं संपत आलं आहे, I think थोडंसंच राहिलं असणार आहे, त्यामुळे मला ओटा साफ करता येत नाही आहे, कारण सगळं पाणी संपलं की खूप अवघड होऊन जाईल. आरशूची आज तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे आज त्याला स्कूलला नाही पाठवलं. खोकला आलाय.
हम्म.
इकडं दुधाचा ग्लास. झोप जा ना थोडा वेळ, झोप जा.
हम्म.
आणि आत्ता रडत होती प्रिशू, मला काही काम करू देत नव्हती, तरी पण मी गेले किचनमध्ये, पटापट कुकर लावला आणि कुकर लावून प्रिशूसाठी आणि आरशूसाठी मी बनवतीये शिरा.
शिरा.
खाणार ना? ब्रश का घेतलायस हातात?
तुझा ब्रश आहे.
मग ठेव ना तो, प्रिशूसाठी खेळायला दिलेला आहे तो, नवीनच ब्रश आहे, यूज नाही केलेला. ए ए प्रिशू, सुधीर गेलेत ऑफिसला. माझी हाऊस हेल्पर येऊन सगळी कामं आवरून गेली. तर कचरावाल्या आंटींची मी वाट बघत आहे. सगळा कचरा इकडे ठेवलेला आहे साईडला, म्हणजे आला की मला पटकन बाहेर जाता येईल, जेणेकरून प्रिशू जास्त दंगा करणार नाही. दुधाचा शिरा बनवत आहे, पाणी नाही घातलेलं. दूध उकळून घेतलं, रवा पहिला तुपात भाजून घेतला, त्याच्यानंतर दूध उकळून घेतलं आणि दुधामध्ये साखर टाकली आणि दूध चांगलं उकळल्यानंतर तुपात भाजलेला रवा मी आता त्यात मिक्स करून घेतलाय. ऊन पडलंय आणि कपडे बाहेर टाकले सुकायला. ऊन पडलं त्यामुळे चांगले मस्त वाळून निघतील कपडे खडखडीत. आज जास्त कपडे नाही आहेत, युनिफॉर्म वगैरेच आहे. तर माझी हाऊस हेल्पर लवकर आली होती आणि लवकर गेली, साडेनऊ वाजूपर्यंत तिचं काम आवरलं, आठ वाजता आली होती. तर असं आहे बाहेरचं वातावरण.
आता काल दोन दिवसापासून नाही, गुरुवारपासून, हां गुरुवारपासून ऊन पडायला चालू झालं ना, बुधवारपर्यंत खूप पाऊस होता. गुरुवारपासून जरासं चांगलं ऊन पडायला चालू झालं आहे, चांगलं वाटायला लागले, कपडे वगैरे पण वाळत आहेत आणि फ्रेश वाटत आहे ऊन पडल्यामुळं. ही बेडशीट धुवायची आहे, ब्लँकेट धुवायची आहे, पण पाणीच नाही आहे. आणि हे सकाळी पार्सल आलेलं आहे, पण नेमकं कोणी पाठवलं हेच मला माहीत नाही आहे. गणेशनी पाठवलं आहे की बबलीने पाठवले, तर कन्फर्म करेन मी. नाही, बबली तर म्हणते मी नाही पाठवलेलं, गणेशला विचारेन की त्याने पाठवलं की काय. पण छान आहे, सगळे अल्फाबेट आहेत. आणि प्रिशूला एक खूप आवडलं आहे. तिला ह्यातले सग थोडेफार अल्फाबेट्स माहिती आहेत, ए बी सी डीपर्यंत माहिती आहे. त्याच्यानंतर आय आणि जे माहिती आहे, के माहिती आहे, त्याच्यानंतर ओ माहिती आहे आणि यू आणि व्ही माहिती आहे तिला. म्हणजे ऑलमोस्ट बऱ्यापैकी भ भरपूर तिला माहिती झालेत अल्फाबेट्स. हे सगळे शेप्स आहेत. आता पाणी संध्याकाळी येणार, जर पाणी संध्याकाळी आलं आणि टाकी भरली तर मग मी हे मशीनला लावेन ब्लँकेट आणि बेडशीट, कारण खूप दिवस झाले पाऊस होता, वाळत नव्हतं, त्यामुळे मी धुवायलाच टाकलं नव्हतं. तर शिरा रेडी झाला आहे, तर गरमागरम पोरांना चारवून घेते शिरा. आणि मी अजून काही नाश्ता नाही केलेला, मला पण खूप भूक लागली आहे. मी भात खाणार, चटणी भात खाणार आज मी, तेल चटणी आणि दूध नाही सारखं सारखं प्यायचं, शिरा खायचा, खाऊ खायचा बाळा, खाऊ खायचा, खाऊ खा नाही तर मग झोप. मग तिला पाहिजे दूध आणि डॉक्टरने सांगितलं नाही द्यायचं दूध. मी आता म्हणजे ट्राय करते तिला दूध बंद करायचं. ती झोपायला वगैरे लागली की तिला दूध हे पाहिजेच असते. आता झोपेल, झोपून उठल्यानंतर परत भूक लागली की परत थोडं थोडं काहीतरी खायला, असं दिवसभर सतत काहीतरी खायला द्या म्हटलं डॉक्टरने तिला. आणि मला आता लागली आहे भूक, कारण मी सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहे. बारा वाजायला आले तरी पण मी उपाशीचं पाणी पण नाही पिलेलं. आणि आता ही मांडीवर अशी बसली आहे आणि आता मी खायला किचनमध्ये काहीतरी आणायला गेले नाही, मला बिलकुल पण सोडणार नाही, रडून दंगा करणार. सूप भात देऊ प्रिशू? खाणार सूप भात? चल उठ, गरम गरम सूप भात खा, बनवलेला आहे. आता मी उठल्याशिवाय कसं देणार तुला सूप भात? हा उठ, चला उठ.
He would.
परत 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 सांग.
He did.
बी कुठे आहे दाखव. बी कुठे दाखव.
B.
हां, वन टू थ्री. हा ए कुठे दाखव.
Mama.
हा इकडं बस, इथं बस.
M.
हं, दाखव ए.
Mama.
हा आहे की मी दा बसते. हा.
Maye.
हं, हं, हं.
B. C.
हा, व्हेरी गुड.
Maye. U.
दाखव.
D.
बी.
B.
C कुठे?
B.
C दाखव. सी.
C.
C cat बरोबर. डी डॉग कुठे?
D.
D dog.
E I P.
Elephant.
M.
F कुठे आहे? F.
M.
F
D.
काय येते?
D. U.
Very good, <laughs> शाबास.
C.
C cat. B
U.
कुठे? You.
H.
You.
D.
हां, काय येते?
D.
M monkey.
M.
M आहे.
M.
हां, मो. एम फॉर मो. ते मो आहे. हे काय आहे? एम For मो.
E.
प्रिशूचा नवीन शब्द.
D.
हा मो.
H.
हाच मो.
U.
X आहे ते. प्रि D वरती आहे.
D. M.
D वर आहे. पप्पा कुठे चालले?
Baba.
आलं का?
पप्पा बस.
Baba.
ऑफिसला जायचंय पप्पांना. ऑफिसला जायचंय ना प्रिशू?
कसं करतंय. मला लय आवडतंय.
कुकू मध्ये सोनपापडी. ऑफिस राहू दे आज जायला.
कसं करते.
राहू द्या ऑफिस. बघ, पोरगीसाठी तर आज लवकर यावं लागणार आहे ऑफिसवरनं.
खाऊ आणतो की खाऊ देऊ? नॅम नॅम आणले मी, देऊ? नॅम नॅम देऊ?
तिला तुमचा टाइम पाहिजे, खाऊ नकोय. Time. She wants your time.
नॅम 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 देत.
Makeup करतेय प्रिशू? मेकअप करते. छान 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 छान. वाव, किती सुंदर झाला मेकअप.
M.
काय लावणार? Powder, blush. <laughs> बरं नाही आहे, डोळे बघ कसे लाल झालेत आणि सारखं टी व्ही बघत आहेस.
खरं तिनं आता तिनं घेतलंय.
होय की, पण ती लहान आहे ना.
मग त्याने डोळे दुखत.
बंद करणार मी टी व्ही, तिला पण नाही बघू देणार आणि तुला पण नाही बघू देणार.
थोडा वेळ घेऊन.
थोडा वेळ नाही, तू दिवसभर आज टी व्हीच बघत आहेस. स्वतःचे डोळे आरशात जाऊन बघ, म्हणजे कसं झालेत कळेल. सर्दी पण झाली तुला. सव्वा आठ वाजलेत आणि सुधीरला आत्ता, सुधीरचाच आत्ता मला फोन आला होता की मी येतोय म्हणून काही काही सामान आणायचं, कारण उद्या आहे सुट्टी, बुधवार आहे आणि उद्या बनवायचं आहे नॉनव्हेज. दर बुधवारी आमच्याकडे नॉनव्हेज असतं, मटण बनवणार आहे. त्यासाठी मला नारळ पाहिजे होतं, कारण मी तांबडा पांढरा रस्सा बनवणार आहे उद्या. आता वाट बघत बसले आणि आज पूर्ण दिवस बनवायला असं आळस आळस आलं, माहिती नाही मला, काही काम पण करू वाटत नाही आहे.
मम्मा मम्मा मम्मा
काय रे
थोडा वेळ घेतो थोडंसं. ए वन मिनिट.
काय, मला खूप आता डोकं दुखायला लागलंय हा हर्षू. वन मिनिट आणि टेन मिनिट काही सांगू नकोस मला, शांत राहा.
मग झिरो मिनिट.
काय
झिरो मिनिट घेतो मग.
ठीक आहे जा.
म्हणजे घेऊ ना थोडा वेळ.
नाही.
प्लीज प्लीज घेऊ. सव्वाच minute, just one minute.
काय
Mobile just one minute please.
हां वन मिनिट ठीक आहे.
ठीक आहे, वन मिनिट नुसतं तू सांगितल्यावर मी देतो. दुसरं पाच
असं माझं डोकं दुखायला लागलं सकाळपासून, मला काही काम करू वाटत नाही आहे. एकदम असं म्हणजे वेगळंच काहीतरी वाटायला लागलं आहे, बोर बोर पण वाटायला लागलं आहे, डोकं एकदम जड जड झालं. आणि मला सहा वाजता ना एवढी झोप येत होती, साडेपाचच्या दरम्यान एवढी झोप येत होती, मी अक्षरशः अशी पेंगत बसलेले. पण ही माझी दोन्हीच्या दोन्ही पोरं बिलकुल पण झोपली नाही आहेत. आणि मग काय, मला उठवलं प्रिशूने येऊन. उद्याच्या जेवणाची तयारी आम्ही आत्ताच करायला लागलो. सुधीर नारळ घेऊन आलेले आहेत आणि हे नारळ आता तुम्हाला फोडायचे आहेत. फुलात नाही ना ते पण, नाही नाही फोडायचे नाही, सोलायचे आहेत. दोन्ही पण घ्या ना, दोन्ही लागणार आहेत नारळ उद्या. तर मी आत्ता सोलून नारळ घेते, कारण का सकाळ सकाळी ना हे फोडाफोडी करायचं, मसाला करायचं, खूप कंटाळा येतोय.
तिकडे खाली जाऊ,
म्हणून म्हटलं की हां खाली जावा, पायरीवरती जावा ना.
खाली
त्यापेक्षा म्हटलं की आत्ताच सोलून घेऊया, मसाला करून ठेवूया, म्हणजे उद्या कसं फोडणी टाकलं की बरं आहे. खाली बघा अंधार गुडूप इकडचा बल गेलाय.
लाव की लाईट.
मी आता बनवली आहे खांडोळी, कारण सुधीरला खांडोळी खायची होती आणि मुलं पण आवडीनं खातील म्हणून म्हटलं की चला मस्तपैकी खांडोळी बनवूया. डन प्रिशू खाऊ. थांब गरम आहे, देते मी, थंड होऊ दे ना.
चारवू मी तुला? चारवू काय? आणि सुधीर अजूनही नारळच फोडत आहेत. हा यमी टेस्टी. आवडली का प्रिशूला? तर आता सगळे आम्ही बसून मिळून मस्तपैकी खांडोळी खाणार आणि त्याच्यानंतर मग मी मसाला वगैरे बनवेन आणि भात आणि आमटी शिल्लक आहे. दुपारी मी अंडा करी केली होती, खूप टेस्टी बनली होती. तर आता हे पहिला खाऊन घेणार खांडोळी आणि त्याच्यानंतर मग भात आणि आमटी खाणार आणि मग मसाला बनवणार उद्यासाठी. अरे उठून बसू दे ना, ठसका लागेल की. काय ही पद्धत म्हणायची, औषध पाजायची.
उठकी. सगळं पी.
खोकल्याचं पण द्या,
पी की सगळं सगळं पी. सांडू नको.
सांडलं नाही,
खोकल्याचं पण द्या.
इला झाली ते.
देतो थांब खोकले.
थांब बाळा, खोकल्याचं पण प्यायचं. दादूला बरं नाही प्रिशू, थंडी वाजत आहे प्रिशू. आरशू
परीक्षा आणि आली बरं व्हायला पाहिजे लवकर.
हम्म.
आ
परीक्षा आणि आली पुढच्या आठवड्यात.
हा तेच ना, त्याच्या अगोदर रिकवर झाला पाहिजे एक्झामच्या. प्रिशू तसं नाही करायचं दादूला, माया कर दादूची, बरं नाही आहे दादूला. हम्म, दादूला बरं नाही आहे ना, मग माया करायची दादूची अशी. दादू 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 दादू.
नाही अशी बी नाही आहे.
हम्म? काय म्हटली प्रिशू? कडू आहे, गोड आहे, गोड आहे, गोड आहे, पी, गोड आहे,
सगळं पी, सगळं पी, सगळं पी, सगळं पी ते.
गोड आहे बाळा. झोप झोप आता.
झोप. खाल्लाय ना?
नाही जेवला जास्त, चांगलं लागे ना जेवण म्हणून. एकच खांडोळी खाल्ली आहे फक्त त्यांना. दुपारी जेवला तेवढा फुल. झोपा नीट, झोपा अर्शू.
तो.
सरक नीट मागे सरक. ए प्रिशू पाय काढ. झोप. Good night, good night.